नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता जी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या तीनशेच्या तेजीमध्ये एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. आणि या तीनशेच्या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार हरभऱ्याचा भाव? या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
सध्याच्या कंडिशनला देशामध्ये हरभऱ्याची विक्री वाढली आहे म्हणून हरभऱ्याच्या भावावरती दबाव आहे, पण ही विक्री एप्रिल महिन्यात सुद्धा कायम राहणार. मग असं काय वेगळं होणार एप्रिल महिन्यात की ज्याच्यामुळे हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी? तर लक्षात घ्या, सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि त्याच्यामुळे सरकारला हरभऱ्याची खरेदी हमी भावावर केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून सरकार आपल्याला एप्रिल महिन्यात हरभऱ्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करताना दिसणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी हरभऱ्याचा बाजारभाव जो आहे तो या ठिकाणी शंभर टक्के एप्रिल महिन्यात सुधारणार आहे. यामुळे एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा भाव हा तीनशे रुपयांनी वाढणार आणि हरभऱ्याची भाव पातळी पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशेच्या दरम्यान राहणार. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर फार पैशाची गरज असेल तर एप्रिल महिन्यात हरभरा विक्री करा, अन्यथा जून जुलै महिन्यानंतर हरभरा विक्री केली तर मला वाटते सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.